नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण मराठीतील म्हणी याचा भाग दुसरा पाहत आहोत. पूर्वीच्या भागामध्ये आपण काही म्हणी घेतलेल्या आहेत, तर चला पाहूया. कानामागून आली आणि तिखट झाली या म्हणीचा अर्थ पहा. श्रेष्ठपेक्षा कनिष्ठ माणसाने वरचढ ठरणे किंवा एखाद्या गोष्टीमध्ये नंतर सहभागी होऊन त्या व्यवस्थेमध्ये वर्चस्व गाजवण्याचा प्रयत्न करणे यालाच कानामागून आली आणि तिखट झाली असं म्हटले जाते. त्यानंतर पुढची म्हण आहे कामापुरता मामा. कामापुरता मामा, आपले काम करून घेईपर्यंत गोड गोड बोलणे. एखाद्या ठिकाणी आपल्याला जर आपलं काम साध्य करून घ्यायचं असेल तर त्या ठिकाणी एखाद्या व्यक्तीला आदराने किंवा आदरयुक्त शब्द वापरून किंवा आपलंसं करून घेऊन किंवा त्याला गोड बोलून आपलं काम करेपर्यंत त्याला ओळख देणे किंवा त्याला आपलं मानणे याला कामापुरता मामा, आपले काम करून घेईपर्यंत गोड गोड बोलणे याचा अर्थ होतो. त्यानंतर पुढची म्हण आहे कावळा आणि फांदी. कावळा बसला आणि फांदी तुटली अशी म्हण आहे. कावळा बसला, कावळा बसण्यास आणि फांदी तुटली म्हणजे कावळा बसल्यानंतर फांदी तुटणे. परस्पराशी काही कारण संबंध नसताना योगायोगाने दोन गोष्टी एकाच वेळी घडणे. त्यानंतर पहा पुढची म्हण आहे काप गेले नि भोके राहिली, म्हणजे वैभव गेले आणि फक्त त्याच्या खुणा राहिल्या किंवा वैभव नसतानाही जो वैभव असताना घमंडीपणा किंवा एक गुरूर असतो तो तसाच राहणे, पण श्रीमंती नसणे याला काप गेले आणि भोके राहिले असं या म्हणीचा अर्थ आहे. त्यानंतर पहा कावळ्याच्या शेपा शापाने गाय मरत नाही. कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही याचं पहा शूद्र माणसाने केलेल्या दोषारोपाने थोरांचे नुकसान होत नाही.
त्यानंतर पहा, काळ आला पण वेळ आली नाही. नाश होण्याची वेळ आली असताना थोडक्यात बचावणे. त्यानंतर कांदा पडला पेवात, पिसा हिंडे गावात. चुकीच्या मार्गाने शोध घेण्याचा मूर्खपणा करणे. कांदा पडला पेवात, पिसा हिंडे गावात या म्हणीचा अर्थ होतो चुकीच्या मार्गाने शोध घेण्याचा मूर्खपणा करणे. त्यानंतर पहा, कुत्र्याचे शेपूट नळी घातले तरी वाकडे. कुत्र्याचे शेपूट नळीत घातले तरी वाकडे. मूळ स्वभाव बदलत नाही. एखाद्या व्यक्तीला आपण कितीही समजूत काढण्याचा प्रयत्न केला तरी तो शेवटी मूळ स्वभावावर आल्यानंतर त्याला आपण असे म्हणू शकतो की कुत्र्याचे शेपूट नळीत घातले तरी ते वाकडेच राहते. त्यानंतर पुढचं पुढची म्हण आहे कुडी तशी फोडी. म्हणजे देहाप्रमाणे आहार किंवा कुवतीनुसार मिळणे. कुडी तशी फोडी म्हणजे देहाप्रमाणे आहार किंवा कुवतीनुसार मिळणे. त्यानंतरची म्हण आहे खऱ्याला मरण नाही किंवा त्या त्याचा अर्थ होतो खऱ्याला मरण नाही तर खरे कधी लपत नाही किंवा खरे उघडकीस येतेच किंवा खरे सत्य होतेच या म्हणीचा अर्थ होतो. तर पुढची म्हण आहे खान तशी माती. म्हणजे आईबाबाप्रमाणे मुलांचे वर्तन किंवा वागणूक असणे. आईवडिलांची जशी वागणूक असते चांगली वाईट, तशाप्रमाणे आईवडिलांचा वागणुकीचे अनुकरण करून मुलेही तशाचप्रमाणे वाग वागतात या म्हणीचा अर्थ होतो. याला खायला काळ भुईला बहार. खायला काळ आणि भुईला बहार याला निरुपयोगी मनुष्य सर्वांनाच भारभूत होतो. म्हणजे कष्टहीन म्हणजे कष्ट न करणारे माणसे सर्वांनाच कसे होतात, एक बहाराप्रमाणे म्हणजे त्यांच्यावर बहार असल्यावाने होतात असं म्हणता येईल. त्यानंतर खाई त्याला खवखवे या म्हणीचा अर्थ पहा, खाई त्याला खवखवे, जो वाईट काम करतो त्याला मनात त्याच्या मनात धास्ती वाटते. खाई त्याला खवखवे. याचप्रमाणे दुसरी म्हण एक आहे चोराच्या मनात चांदणे. अशा प्रकारे खाई त्याला खवखवे या म्हणीचा अर्थ होतो जो वाईट काम करतो त्याला त्या मनात धास्ती वाटते.
खाऊन माजावे, टाकून माजू नये. संपत्तीचा किंवा पैशाचा गैरवापर करू नये या म्हणीचा अर्थ होतो. त्यानंतर खोट्याच्या कपाळी गोटा. खोटेपणा वाईट काम करणाऱ्याचे नुकसान होते. खोट्याच्या पणा पणी कपाळी गोटा या म्हणीचा अर्थ होतो की खोटेपणा काही दिवस टिकतो किंवा खोट्याचे नुकसान होतेच असं. त्यानंतर पुढची म्हण आहे गची बाधा चढणे, म्हणजे गर्व चढणे, गर्विष्ठपणा असणे, त्याला गची बाधा चढे चढणे असे, गची बाधा होणे किंवा गर्व चढणे या म्हणीचा गर्व चढणे याप्रमाणे अर्थ होतो. गरजेल तो पडेल काय, केवळ बद बडबडणाऱ्या माणसाकडून काही घडत घडत नाही. गरजेल तो पडेल काय, केवळ बडबडणाऱ्या माणसाकडून काही घडत नाही या म्हणीचा अर्थ होतो. याचप्रमाणे भुंकणारे कुत्रे चावत नसतात, चावतात का, याप्रमाणे दुसरी एक म्हण आहे मराठीमध्येच. गर्वाचे घर खाली या म्हणीचा अर्थ पहा. गर्विष्ठ माणसाची शेवटी फजिती होते. गर्वाचे घर खाली या म्हणीचा अर्थ गर्विष्ठ माणसाचा माणसाची शेवटी फजिती होते. गळ्यातले तुटले ओटीत पडले. गळ्यातले तुटणे आणि ओटीत पडणे म्हणजे नुकसान होता होता टळणे किंवा ज्या त्याच वेळेस नुकसान होताना वाचवता येणे, त्याला गळ्यातले पडले आणि ओटीत पडले या म्हणीचा अर्थ होतो. त्यानंतर गाड्याबरोबर नळ्याची यात्रा, मोठ्याच्या आश्रयाने लहानांचाही फायदा होणे, याला गाड्याबरोबर असे आपण म्हणतो. मोठ्याच्या आश्रयाला असल्यानंतर लहानांचा फायदा होतो. याचप्रमाणे संतांच्या घरी घरचं म्हणजे या म्हणीचा दुसरी म्हण अशी आहे किंवा संत लोक असं म्हणतात की एखाद्या एखाद्या चुकीच्या माणसाच्या घरी किंवा चुकीच्या माणसासोबत संगत करून मोठा व्यक्ती असण्यापेक्षा संतांच्या घरचं कुत्रं असलेलं बरं. म्हणजे चांगल्या माणसांच्या घरी कमीपणा असला तरी बरा. याप्रमाणे दुसरी एक म्हणे म्हणजे मोठ्याच्या आश्रयाला असल्यानंतर त्याच्यासोबत आपलाही फायदा होऊन जातो. एखाद्या ठिकाणी जर आपल्याला काही अडचण येत असेल आणि आपण एखाद्या व्यक्तीचं, मोठ्या व्यक्तीचं, प्रतिष्ठित व्यक्तीचं नाव सांगितल्यानंतर आपले तिथे कामे होतात, असा या म्हणीचा अर्थ आहे. त्यानंतर पहा, आता हा आपला मराठीतील म्हणीमधील दुसरा व्हिडिओ असून पुढील व्हिडिओमध्ये आपण बाकीच्या म्हणी घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा. धन्यवाद.